महापालिकेनं हद्दीतील जकात नाके ट्रक टर्मिनल म्हणून घोषित करावेत. आडगाव येथील Doctor Babasaheb Ambedkar truck terminal transport नगर म्हणून घोषित करावे. आरटीओद्वारे गाडी पासिंगच्या जाचक अटी शिथिल कराव्यात. या मागणीसाठी नाशिक जिल्हा ट्रान्सपोर्ट महासंघाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. बाळासाहेब पाठक यांच्यासह मोर्चेकऱ्यांनी मोर्चाची भूमिका स्पष्ट केली.
नाशिक ट्रान्सपोर्ट असोसिएशन, श्रमिक सेना व नाशिक मोटर मर्चंट असोसिएशन, प्रवासी वाहतूकदार संघटना या सर्वांच्या <clears throat> एकत्र हा जो वाहतूकदारांच्या विरोध अन्याय होत आहे त्याच्याविरुद्ध काढलेल्या मोर्चास आज ब बहुसंख्य वाहतूकदार सामील झालेले आहेत व श्रमिक सेनेचे मामाजी पाठकसाहेब सर्व आलेले आहेत, फडनाना आहेत व हा मोर्चा आत्तापासूनच मी सांगतो हंड्रेड पर्सेंट यशस्वी होणार आहे.
केंद्रीय मंत्री मान्य गडकरी साहेब हे ड्रायव्हरांसाठी इतक्या चांगल्या योजना आणत असताना इतका घाण प्रकार, सर्वात जास्त कर भरणाऱ्या ट्रान्सपोर्ट असोसिएशनला, ट्रान्सपोर्ट व्यावसायिकाला आणि ट्रान्सपोर्ट चालकाला सोसावं लागत असेल तर त्याची हरकत दुर्दैव नाही. या नाशिक महानगरपालिका आयुक्तांचा आम्ही धिक्कार करतो आणि जर याच्यापुढे अशी परिस्थिती चालू ठेवून ट्रक चालकांना सर्व सुविधा नाही पुरवल्या तर याच्या पुढचं आंदोलन अतिशय उग्र स्वरूपाचं राहील आणि त्याची
मोर्चात मामा राजवाडे, दिलीप सिंग बेनिवाल, कैलास बारवकर आणि शेकडो ट्रान्सपोर्ट धारक सहभागी झाले होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक. मोर्चात मामा राजवाडे, दिलीप सिंग बेनिवाल, कैलास बारवकर आणि शेकडो ट्रान्सपोर्ट धारक सहभागी झाले होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.